नंदुरबार जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे पस्तीस विद्यार्थी देणार दहावीची परीक्षा. दहावीचा आज मराठी विषयाचा पहिला पेपर. पन्नास संवेदनशील केंद्रावर असणार विशेष लक्ष. जिल्ह्यातील पंधरा अतिसंवेदनशील परीक्षा केंद्रावर सी सी टी व्ही, ड्रोनसह झूम ॲपद्वारे करडी नजर. दहावीच्या परीक्षेसाठी एकूण सहाशे पस्तीस वर्गखोल्यांचे नियोजन. बैठे पथकांसहित भरारी पथकाचेही असणार नजर. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील पन्नास केंद्रांवर आज पहिला पेपर मराठी विषयाचा असून तो सकाळी अकरा वाजल्यापासून मराठी विषयाच्या पहिल्या पेपरला सुरुवात झाली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी जिल्हाभरातून एकवीस हजार सातशे पस्तीस विद्यार्थी प्रविष्ट आहेत. शिक्षण विभागाच्या वतीने कॉपीमुक्त वातावरणात परीक्षेसाठी खबरदारी घेण्यात आली आहे. पन्नास केंद्रांपैकी तब्बल पंधरा केंद्र अतिसंवेदनशील आहेत. तेथे ड्रोन कॅमेरा, सी सी टी V कॅमेऱ्यासह झूम मॅपद्वारे वॉच ठेवण्यात येत आहे. तपासणीसाठी अधिकाऱ्यांसह बैठे पथकही नियुक्त आहेत. त्याचबरोबर भरारी पथकांसह जिल्हाधिकाऱ्यांचे आणि सीईओंचेही विशेष पथक असणार आहे. दहावीच्या परीक्षेसाठी पन्नास केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात सर्वाधिक सतरा केंद्र नंदुरबार तालुक्यात आहेत, तर नवापूर नऊ, शहादा दहा, तळोदा तीन, अक्कलकुवा सात, धडगाव तालुक्यात सात परीक्षा केंद्र आहेत. यात नंदुरबार तालुक्यातील चार, नवापूरमधील तीन, शहादा येथील एक, तळोद्यामधील तीन, अक्कलकुवा तालुक्यातील चार अतिसंवेदनशील केंद्र आहेत. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.